तळोदा तालुक्यातील काजीपूर तलावडी शिवारात काल सायंकाळच्या वेळेत बाळूबाई सांगल्या वळवी वय सत्तर वर्ष या महिला शेतातून बाजार करण्यासाठी जात असताना बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाल्या होत्या. महिलेवर तळोदा उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. घटनेची माहिती कळाल्यानंतर दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास उपवनसंरक्षक अधिकारी चव्हाण आणि वनपरिक्षेत्र अधिकारी मनीषा कदम यांनी घटनास्थळी पंचनामा करून बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे आदेश आमदार राजेश पाडवी यांनी दिले आहे. घटनास्थळी आज त्यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत सरपंच कैलास पाडवी, उपसरपंच भीमसिंग पाडवी, विवेक पाडवी, प्रवीण वळवी, विठ्ठल बागले, किरण सूर्यवंशी, प्रफुल्ल माळी, अक्षय जोरी, मयूर कलार आदी उपस्थित होते.